6 नोव्हेंबर शुक्रवार रोजी चिखली येथे ज्ञानोदय स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन विदर्भदूत जिल्हा प्रतिनिधी बुलढाणा, रासप जिल्हा कार्याध्यक्ष पत्रकार संरक्षण समिती, माहिती अधिकार तालुका प्रसिद्धी प्रमुख मनोज भाऊ जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. तर प्रमुख पाहुणे म्हणून जालना पोलीस विभागाचे राहुल खरात उपस्थित होते. यावेळी बोलताना मनोज जाधव यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. जीवनात आलेल्या अडीअडचणीचा कशाप्रकारे सामना करावा याचे सुंदर विवेचन त्यांनी केले. त्यांनी बोलताना पोलीस भरती व आर्मी भरतीच्या विद्यार्थ्यांना व्यायामाचे महत्त्वही पटवून दिले. राहुल खरात यांनीही पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना दैनंदिन जीवनातील उदाहरणे देत प्रोत्साहित केले. मोठ्या प्रमाणावर पोलीस भरतीत सामील होण्याचे त्यासोबत आवाहनही केले. ज्ञानोदय स्पर्धा परीक्षा केंद्राचे संचालक विठोबा जोशी सर यांनी यावेळी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणावर स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात उतरण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाचे संचालन गणेश अक्कर सर तर आभार गजानन कुडहाल सर यांनी केले. या कार्यक्रमाप्रसंगी ब्रह्मानंद झगरे, गजानन कापसे, गजू कोईगडे, ज्ञानेश्वर खोडके, शिवा जोशी, गणेश चोरमारे यांसोबत विद्यार्थी देखील उपस्थित होते.
त्यांचा अल्पसा परिचय आणि त्यांचा स्ट्रगल त्यांनी भावना व्यक्त केलेल्या आहेत. त्यांनी तुम्हाला भावी वाटचालीत सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे की यानंतर बऱ्याचशा जागा निघणार आहेत, त्यासाठी गरज आहे. तुम्ही ग्राउंड तर काढतात पण त्यासाठी गरज आहे ती क्लासची, म्हणून क्लास जॉईन करा. मेहनत अगर आदत बन जाए, मेहनत अगर आदत बन जाए तो कामयाबी मुकद्दर बन जाती है. यासाठी मेहनत आणि क्लास या दोन गोष्टीला पर्याय नाही. यानंतर आपल्याला प्रमुख उद्घाटक म्हणून लाभलेले मनोज भाऊ जाधव, vidarbhadoot news रिपोर्टर, हे आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार मित्रांनो, आज ज्ञानोदय स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र याचं उद्घाटन आपण सर्वांच्या माध्यमातून इथं करण्यात आलं आहे. मित्रांनो, जोशी सरांनी हा ग्रामीण भागातील व शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी हा जो निर्णय घेतला स्पर्धा परीक्षेचा, हा सर्वच विद्यार्थ्यांसाठी एक नवीन दिशा देणारा आहे. जोशी सर माझे क्लासमेट, राहुल सर, खरात सर पण माझे क्लासमेट, आम्ही सोबत होतो. त्यामध्ये जोशी सर आम्ही शिकत असताना जोशी सर 12वीमध्ये 11वीमध्ये टॉपर आलेले आहेत, कारण की त्यांची अभ्यास करायची पद्धत आणि समजून सांगण्याची पद्धत ही सर्वात वेगळी आहे मित्रांनो. आणि टॉपर व्यक्तीकडून जर तुम्ही शिकसाल काही तर ते काहीतरी वेगळं असतंय. त्यासाठी तुम्ही जोशी सरांचे क्लासेस करा आणि तुमचे मित्र असतील त्यांना पण सांगा.
आणि हे शिकत असताना तुम्हाला फिजिकली ट्रेनिंग हे पण इम्पॉर्टंट आहे, त्यांची पण व्यवस्था त्यांनी केलेली आहे, बरोबर आहे. आपण स्पर्धेमध्ये प्रॅक्टिस करसाल तर तुम्ही कुठे टिकसाल, आणि एकटे एकटे प्रॅक्टिस करसाल तर तुम्हाला स्पर्धक भेटत नसल्यामुळे तुम्ही काय करता याचं तुम्हाला समजणार नाही. मित्रांनो, मी एक क्रॉस कंट्रीचा प्लेअर आहे आणि अशा काहीतरी कारणाने एक राजकीय दिशा निवडल्यामुळं माझं मानसिक संतुलन बिघडलं आणि या दिशेला वळालो मी. मी पुण्यामध्ये क्रॉस कंट्रीमध्ये माझं फर्स्ट आलो होतो, परत बुलढाण्यामध्ये फर्स्ट आलो होतो मातृभूमी फाउंडेशनच्या यामध्ये 12 किलोमीटर 25 किलोमीटर मी धावत होतो. मी प्रॉपर पेठचा, मी चिखलीला पळत यायचो कंटिन्यू या ग्राउंडवर, या ग्राउंडवरून रिटर्न पेठला पळत जायचो. मी पेठला 17 मिनिटामध्ये जायचो, मी 17 किंवा 18 मिनिटामध्ये मी चिखलीवरून पेठला रनिंग करत घरी जायचो. तर प्रॅक्टिस तुम्हाला फिजिकल ट्रेनिंग देणारे सर पण आलेले. हां, अच्छा अच्छा अच्छा. हां, तर मित्रांनो, अभ्यास करत असताना तुम्ही फिजिकली बी तुम्ही स्ट्रॉंग राहा, तेव्हाच तुम्हाला यश भेटेल. आणि कुल्लार सर हे तर आहे, धारे सर, शाह सर, हाजे सर हे तुम्हाला त्यांच्या पद्धतीने चांगल्या प्रमाणे शिकवतील. आणि मला या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून सरांनी तुम्ही सर्वांनी बोलवलं तर मी तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
नमस्कार, मी अमित त्रियान. गुगल टीमतर्फे एक स्पर्धा आयोजित करण्यात आली होती जगभरातील न्यूजपेपर्स आणि वार्ताहरांसाठी. त्यामध्ये विदर्भ दूतचा नंबर लागला आणि त्यांना तब्बल $5000चं बक्षीस मिळालं आहे. त्यासाठी विदर्भ दूतच्या सगळ्या टीमला माझ्यातर्फे हार्दिक अभिनंदन. असंच मनोरंजन करत राहा आपल्या प्रेक्षकांचं आणि असंच नॉलेज सगळ्यांचं वाढवत राहा. Thank you very much.
धडाकेबाज बातम्या पाहण्यासाठी विदर्भदूत या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.